नमस्कार, गुरुच्या बातम्यांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. यशाचे शिखर गौरीशंकर ही टॅगलाईन असलेले सातारा जिल्ह्यातील नाव लौकिक असलेलं गौरीशंकर नॉलेज सिटी पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल यशामध्ये मार्गदर्शन करणारे शिक्षक आणि एकूणच या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या यशाची गाथा आपण आता पाहणार आहोत.
दर्जात्मक व गुणात्मक शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीचे ज्ञानकेंद्र ठरलेले Gaurishankar Institute of Pharmaceutical Education and Research Limb व सातारा कॉलेज ऑफ फार्मसी देगाव या महाविद्यालयांनी शैक्षणिक वर्ष सन 2023-24मध्ये National Institute of Pharmaceutical Education and Research Guwahati अर्थात नाईपर जे.ई.ई मार्फत घेण्यात आलेल्या राष्ट्रीय स्तरावरील परीक्षेत उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली आहे. जिल्ह्यात सर्वाधिक उत्तीर्ण होण्याचा बहुमान गौरीशंकर फार्मसी विद्यालयाला मिळाला आहे. संस्थेच्या शैक्षणिक शिरपेचात मानाचा तुरा रोवण्याचे काम करणाऱ्या विद्यार्थी व मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे कौतुक संस्थेचे अध्यक्ष मदन जगताप, उपाध्यक्ष मिलिंद जगताप, संचालक डॉक्टर अनिरुद्ध जगताप, प्रशासकीय अधिकारी नितीन मुडलगीकर, जनसंपर्क अधिकारी Shrirang Katekar, Satara college of pharmacy देगावचे प्राचार्य डॉक्टर नागेश अलुलकर, संध्या बुंदेल, स्पर्शा बांदेकर, प्रबंधक हेमंत काळे तसेच Gaurishankar Institute of Pharmaceutical Education and Research Limb महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Yogesh Gurav, doctor Sphurti Sakhare, doctor Santosh Bellekar, doctor Dhairyasheel Ghadge, doctor Bhushan Pawar, प्रबंधक निलेश पाटील, माधुरी मोहिते यांनी केले आहे. जिल्ह्यात फार्मसीमध्ये यशाचे शिखर गौरीशंकर हे सूत्र खरे ठरवत 32 विद्यार्थ्यांनी नायपर या नामांकित परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करत गौरीशंकर नॉलेज सिटीच्या नावलौकिकाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे.
Gaurishankar Institute of Pharmaceutical Education and Research Lim महाविद्यालयातील दिनेश भरत सोनार, ऋतुजा अमृत मोहिते, प्रथमेश जयवंत मोरे, प्रणाली तात्यासाहेब राऊत, शंतनू राजकुमार चकोते, संतोष दादासो ठोंबरे, दिशा राजाराम फडतरे, संध्या हेमंत जाधव, प्रियांका सुनील नाळे, आकांक्षा दिलीप सावंत, गणेश नागनाथ डोईफुडे, सनीराज सखाराम भिंगारदिवे, स्वप्नील संजय जाधव, ओमकार भरत पाटील, प्रणाली भोगले, ऋषिकेश खताळ, दीपाली नावडकर, संकेत केसरकर, ऋतुजा चव्हाण, लक्ष्मण कोलनुरे तसेच सातारा कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालय देगावचे उदयराज मंगरुळे, आदिती सावंत, गणेश लोखंडे, काजल बनकर, प्रणव गोडसे, श्रीकांत टेंबरे, निनाद देशमुख, संकेत कुंभार, कृष्णा देवकर, प्रदीप माने, ओमकार परांडे, स्वप्नाली गुजर या एकूण 32 विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक कामगिरी केली आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचा संस्थेच्या पदाधिकारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना संस्थेचे संचालक डॉक्टर अनिरुद्ध जगताप म्हणाले, फार्मसीच्या गुणवंत विद्यार्थ्यांनी केलेल्या नेत्रदीपक कामगिरीचा आम्हाला अभिमान वाटतो. त्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी दोन्ही महाविद्यालयाच्या प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी घेतलेल्या परिश्रमाला खऱ्या अर्थाने यश लाभले आहे. जनसंपर्क अधिकारी श्रीरंग काटेकर म्हणाले, औषध निर्माण शाखेतील स्पर्धेला येथील विद्यार्थी सामोरे जाऊन ते यशस्वी झाले आहेत. त्यांच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालय स्तरावर करण्यात येणारे मार्गदर्शन त्यांच्या उज्ज्वल यशासाठी पूरक ठरले आहे. डॉक्टर नागेश अल्लुलकर म्हणाले, गौरीशंकरच्या विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या उज्ज्वल यशाने महाविद्यालयाच्या गुणवत्तेची परंपरा जपली आहे. तर डॉक्टर योगेश गुरव म्हणाले, विद्यार्थ्यांच्या परिश्रमाला प्राध्यापकांचे अनमोल मार्गदर्शन लाभल्याने महाविद्यालयाचा नावलौकिक उंचावला आहे. महाविद्यालयातील तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापकांच्या मार्गदर्शनाबरोबरच सुसज्ज ग्रंथालय, अद्ययावत लॅब, स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शन कार्यशाळेचा लाभ आम्हा विद्यार्थ्यांना नित्य प्राप्त होत असल्याने विद्यार्थी दरवर्षी विविध स्तरावर होणाऱ्या परीक्षेत यशस्वी होत असल्याचे विद्यार्थ्यांनी मनोगतात बोलताना सांगितले. औषध निर्माणशास्त्र शाखेत नायपर परीक्षा ही सर्वात प्रतिष्ठेची समजली जाते. उज्ज्वल करिअरच्या दृष्टीने या परीक्षेत उत्तीर्ण होणे महत्त्वपूर्ण मानले जाते. या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना केंद्र सरकारच्या नायपर इन्स्टिट्यूटमध्ये M Pharmacy, MS Pharm, M टेकसाठी प्रवेश मिळतो. औषध निर्माणशास्त्र शाखेतील बदलती आव्हाने व त्यास पूरक ज्ञानकौशल्य वाढीसाठी National Institute of Pharmaceutical Education and Research, Guwahati ही संस्था दरवर्षी परीक्षा घेते.
औषध निर्माणशास्त्र शाखेत उज्ज्वल भवितव्य घडवणाऱ्या या परीक्षेत देशभरातून लाखो विद्यार्थी ही परीक्षा देत असतात. त्यात काही हजारातच विद्यार्थी उत्तीर्ण होतात. यशाचे शिखर गौरीशंकर हे सूत्र दोन्ही महाविद्यालयांनी खरे करून दाखवल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच संचालक व पालक वर्गांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार संजय देशमाने यांनी मानले आहे. आपण पाहत आहोत Guruchya batmya.